आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
नाटक आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. रक्त रक्त पिंड. जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. अरे कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? एक मराठा, एक मराठा. मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
आज मनोज दादा जरांगे पाटील, गरजवंत मराठ्यांच्या आरक्षणातला संघर्ष योद्धा, यांची जी 4 मार्च 2024 रोजी दुपारी 2 वाजता संवाद विचार विनिमय बैठक होणार आहे, त्या बैठकीच्या नियोजनासाठी आज मोहोळच्या ममता थिएटरमध्ये ही सगळी मागच्या मराठा बांधवांसहित आम्ही सगळे उपस्थित आहोत. सरकारला आताही असं वाटतंय की मनोज जरांगे पाटलांना आणि मराठा समाजाला SITची आणि गुन्ह्यांची भीती दाखवून हे मराठा आरक्षण मोडीत काढलं जाईल, परंतु सरकारला एक इशारा आहे. मागच्या वेळेस ह्यातली SIT आणि गुन्हे दाखल करण्याची कोणतीच प्रक्रिया चालू नव्हती, त्यावेळेसपेक्षा दुप्पट संख्येनं आज या मोहोळ तालुक्यातला मराठा बांधव फक्त नियोजनाच्या बैठकीला त्या ठिकाणी उपस्थित आहे. त्याच्यामुळं 4 मार्च 2024 रोजी दुपारी 2 वाजता मोहोळ तालुक्यातल्या प्रत्येक गावागावातून मराठ्यांच्या सगळ्या बांधवांनी, भगिनींनी, लहान मोठ्यांनी, थोरा लेकरांनी या संवाद विचार विनिमय बैठकीला मोठ्या प्रमाणावर हजेरी लावायची. हजेरी लावणार का नाही? अजून मोठ्यानं हजेरी लावणार का नाही? हा जोश आणि हीच प्रेरणा घेऊन पुन्हा एकदा मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सगळे सोयरे अधिसूचनेच्या शासन निर्णयाच्या अंमलबजावणीपर्यंत हा संघर्ष चालू राहणार आहे आणि त्या संघर्षाच्या विचार विनिमय सभेची सुरुवात या सोलापूर जिल्ह्यातून आणि आमच्या मोहोळमधून होते. त्याबद्दल मनोज जरांगे पाटील आणि सर्व मराठा बांधवांचं मनापासून अभिनंदन. करेंगे मरेंगे, कोण म्हणताय देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं. जय जिजाऊ, जय शिवराय.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.